लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. सुरत नागपूर महामार्गाचे क्रमांक सहाचे चौपदरीकरण काम नवापूर शहर लगत सुरू आहे, परंतु जे एम म्हात्रे कंपनीचे काम धीम्या गतीने सुरू आहे. या महामार्गावर अनेक नागरिकांचे अपघात होऊन जीव देखील गमावला. नवापूर शहरा लागून असलेली इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, दिगंबर पाडवी सोसायटी, सुभाषनगर, भीमनगर या परिसरात नागरिक पिढ्यानपिढ्या वास्तव्यास असून देखील महामार्गावरचे ठेकेदार व अभियंता यांनी या रहिवासी भागाच्या नागरिकांना शहरात प्रवेशासाठी कोणत्याही प्रकारची सोय केली नाही. यामुळे या भागातील रहिवाशांनी तीन तास चक्काजाम करून उड्डाण पुलाचे काम बंद पाडले. यामध्ये महिला वर्ग, पुरुष वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गेल्या तीन चार दिवसांपूर्वी एका गरोदर महिलेला बोगदा नसल्याने तिला आपला जीव गमवावा लागला होता. त्यामुळे संतप्त नागरिकांनी उड्डाण पुलाचे काम चक्क तीन तास बंद पाडले होते. परंतु पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे व तहसीलदार यांच्या प्रतिनिधींना निवेदन सादर करून स्थानिक नागरिकांनी आपले काम बंद आंदोलन तात्पुरते मागे घेतले. यावेळी रहिवासी माजी उपनगराध्यक्ष फारुख शहा, प्रकाश ब्राह्मणे, आनंद आतारकर, शिरसाट पेटर, सलीम खाली काकर, रमजान शहा, गणेश शहा आदीसह रहिवासी महिला पुरुष उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक जितेंद्र महाजन, जगदीश सोनवणे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
हुए है कि जो रास्ते की समस्या है, इसकी मुसीबत की वजह से हम सब यहाँ इकट्ठा हुए। छोटे छोटे बच्चे स्कूल है, मदरसा। अभी हमारी गली में जो मैयत हुई है वो रोड की समस्या की वजह से हुई है कि आज रास्ता हमारे लिए रहता तो आज वो बच्चा पेट में लेके उसकी मुक्ति नहीं होती। ये तकलीफ है, इसलिए हम आज यहाँ जमा हुए। हमको शौक नहीं है कि हम धूप में आग में बच्चों को लेके यहाँ बैठे। ये मुसीबत की वजह से हम यहाँ रुके हुए हैं कि जो तकलीफ है हमारी वो समस्या हल होना। हमको कोई लड़ाई झगड़ा कोई नहीं, मोहब्बत से जो तकलीफ है वो हमारी तकलीफ की समस्या हमारे को हल करो। हम सब एक जय महाराष्ट्र.
पोलीस प्रशासनाला पोलीस बळ वापरून इथं दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हे चुकीचं आहे. आम्ही हे पोलीस शासन पोलीस प्रशासनाची आमचा काही घेणं देणं नाही आहे, कारण ते काही आमचे दुश्मन नाही आणि आम्ही काही त्याचे दुश्मन नाही. आमची मागणी फक्त एकच आहे, आम्हाला रस्ता पाहिजे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.